आज आमचे सहकारी विठ्ठलराव चासकर आणि दामोदर चासकर यांच्या दशक्रिया निमित्त उपस्थित सगळे त्यांचे हितचिंतक, नातेवाईक, डॉक्टर तांबे, गायकर साहेब, लहामटे, मधुभाऊ आणि तालुक्यातले प्रमुख कार्यकर्ते बंधू भगिनींनो, चासकर साहेब जाण्यानं सगळ्यांना दुःख आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला घडवलेले कार्यकर्ते आपल्या अगोदर जाण्यानं निश्चित दुःख आहे. कारण ज्या कार्यकर्त्यांना घडवलं, काम केलं, विकासाचा प्रश्न सोडवले, डोळ्यादेखत ते कार्यकर्ते मला जायच्या अगोदर कार्यकर्ते गेले याचं दुःख आहे. चासकर साहेबांनी जी जबाबदारी दिली ती यशस्वी पार पाडली आणि या गरीब तालुक्यातला विकासाचा दृष्टिकोन दिला. त्यांनी दूध संघात काम केलं. त्यांनी पंचायत समितीचे सभापती म्हणून काम केलं. त्या काळात वीज नव्हती, रस्ते नव्हते, शाळा नव्हत्या, पाणी नव्हतं, परंतु खेडोपाडीत जाऊन लोकांचे दुःख दूर करण्याचं प्रचंड मेहनतीचं काम चासकर साहेबांनी केलं. चासकर साहेबांच्या रूपानं अकोला तालुक्याची एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष असताना शैक्षणिक क्षेत्रात त्यांना जबाबदारी दिली. त्यांनी वेगवेगळे कोर्स काढले, कॉलेजचं भव्य रूपांतर झालं, याच्यात हातभार लावलेले कार्यकर्ते. सावंत साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सामाजिक चळवळीत अकोला तालुक्यातल्या आंदोलनात चासकर साहेब राहिले. अकोला तालुक्यातल्या पाटपाण्याची चळवळ असेल, मीटर हटवची चळवळ असेल, अनेक चळवळीत अग्रस्थानी राहून ते प्रश्न सोडवले आणि आपल्याला Akole तालुक्यातल्या शेतकऱ्याला न्याय मिळाले पाहिजे आणि Akole तालुक्याला एक वळण राजकीय दिलं पाहिजे. पाटपाण्याची चळवळ Akole तालुक्याच्या हक्काचं पाणी मिळवण्याची चळवळ होती, त्याच्यात हिरिरीनं भाग घेतलं आणि रस्त्यावर लोक उतरली, भंडारदऱ्याचं चाक बंद केलं. हे आंदोलन करण्यात चासकर साहेब महत्त्वाचे आहेत. म्हणून आज आपल्याला पाणी मिळतं ते गायकर साहेब त्यावेळेला होते, दशरथ सावंत होते, मधुभाऊ होते. ह्या लोकांनी लढाई केली आणि पाण्याचा वाटो मिळवला, म्हणून शेतकरी सुखी झाला. असा दृष्टिकोन बाळगणारा कार्यकर्ता केला. बहिरवाडीला ह्या कार्यकर्त्यांची खाण आहे. बहिरवाडीतला एक कार्यकर्ता कॅन्डी पाडेकर हे ते त्यांचं आत्मचरित्र वाचलं. हे एक साधा माणूस उद्योगपती बनून उत्तम राहिला, नाव कमवलं. दुसरे आमचे चासकर सर शैक्षणिक क्षेत्रात काम करतं. ह्या प्रतिकूल परिस्थितीत यांना मार्गदर्शन करणारा चासकर साहेब होत्या. चासकर साहेबांच्या कौटुंबिक परिस्थितीत काम मदत करणाऱ्या त्यांची पत्नी हेमलता यांनी मोठा त्याग केला आणि आदर्श निर्माण केला. घरातल्या संसार सुखाचा, शिक्षित मुलं ठेवलीत आणि हेच आदर्श आपल्या सगळ्यांना समोर ठेवून चासकर साहेब गेलेत. त्यांचा जाण्यानं दुःख सगळ्यांना झालं आहे, त्याच्या कुटुंबाला दुःख झालं आहे. त्या दुःखात मी सहभागी होतो आणि विठ्ठलराव चासकरांना आदरांजली होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.